नमस्कार. आजचे देवीचे पहिले रूप म्हणजे शैलपुत्री आहे. ही शैलपुत्री हिमालय कन्या असून भगवान शंकराची पत्नी आहे. या देवीच्या उपासनेने किंवा या देवीच्या पूजनाने सर्व चिंता क्लेश नाहीसे होऊन माणसाच्या मनामध्ये निर्धास्तपणाचा भाव येतो. या देवीचं पूजन करताना तिला शुद्ध तुपापासून बनवलेले पदार्थ जसे की खीर किंवा पायस अर्पण करावेत. ही देवी नंदीवर किंवा बैलावर स्वार असून त्या देवीच्या हातामध्ये एक त्रिशूळ आणि एका हातामध्ये कमळ आहे. त्याचबरोबरीने या देवीचा मंत्र आहे ओम शम शैलपुत्रे नमः किंवा नुसतंच आपण म्हणू शकतो की ओम शैलपुत्रे नमः. आयुर्वेदानुसार ही वन ही देवी हिरडा या वनस्पतीच्या रूपात आहे. हिरडामध्ये जे काही गुणधर्म आहेत तेच या देवीच्या पूजनाने आपल्याला मिळतात असं आपण म्हणू शकतो. जसं की आयुर्वेदानुसार हिरडा ही हितकारी आहे, भीतीपासून मुक्त करणारी आहे, कल्याणकारी आहे. तसंच या देवीच्या बाबतीतही म्हणता येईल की देवी शैलपुत्रीचं पूजन करून आपण आपल्या जीवनातल्या चिंता आणि भीती नाहीसं करू शकतो आणि आपल्या आयुष्याचं कल्याण होऊ शकतं. धन्यवाद.